700 रुपयाची बॉटल 50 रुपये. 60 रुपयाला एवढा मोठा घालता. 80 रुपये किंमत आहे, 30 रुपयाला आहे. हा 100चा आहे, तो 50ला आहे. हे बाई 30-30 रुपयाला आहे हो. मस्त आहे, 30-30 रुपयाला कानातले. 30-30 रुपयाला आहेत कानातले डायमंडचे. बॉटल व 60 रुपये मीटर, 30 रुपये का तुकडा, 350. 200-200 रुपये टी शर्ट आहेत, ब्रँडवाले टी शर्ट आहेत. 150 रुपये मीटर, 100 रुपये मीटर, बापरे. 200 रुपये छान आहेत. 100-100 रुपये शूज आहेत. इथे पण सगळे ब्रँडेड शूज आहेत. 30-30 रुपयाला सगळे नेकलेस आहेत. 40 रुपये मीटर,
50 50 50.
150-150ला वर्क. लेदर काय आहे ना, 450 का? 1500 रुपयाची पर्स मला भेटलेली आहे 400 रुपयाला. बायकांची गर्दी व. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भाऊच्या धक्क्याचा ब्लॉग दाखवलेला आहे, मच्छी market दाखवलं तिथला मोठा. 6 वाजता घरातून निघालेलो, 6:30पर्यंत market ला पोहोचलो. टॅक्सी थोडी लेट झाली, त्यामुळे लेट झाला आणि 8 वाजेपर्यंत घरी आलो. थोडा वेळ आराम केला, नाश्ता वगैरे केला आणि आता निघतोय डोंगरीच्या बाजारामध्ये. इथे नेहमी असतो बाजार, पण संडेला खूप मोठा बाजार असतो. सगळं असं बारीक सारीक सगळ्या वस्तू मिळतात. तर <laughs> पहिले मी इथे होती राहायला, त्यावेळी बऱ्याच वेळा जायचे ते market ला. तर दाखवते तुम्हाला इकडचं market कसं आहे, डोंगरीचा बाजार बोलतात त्याला. आणि तिथून नंतर जाणार आहे नळ बाजारामध्ये. तर ते वेगवेगळे ब्लॉग येतील आणि आता या ब्लॉगमध्ये तुम्हाला डोंगरीचा बाजार दाखवणार आहे कसा आहे तो. तर माझ्यासोबत माझी मामी आहे, तर ती येते सोबत आणि आम्ही दोघीच निघालो आता डोंगरीच्या बाजारामध्ये. तर चल चल मामी, let's go <laughs> let's go let's go. मामी चालली माझ्यासोबत बाजारात. मामीला थोड्या वस्तू घ्यायच्यात आणि मला market फिरायचं आहे आणि मी पण काही नाही तरी घेईनच आता. चल बाबू, बाय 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 बाय. तर काल ॲक्च्युली मी काल 5 ब्लॉग केलेत. काल भुलेश्वर market, मस्जिद बंदर market हे जवळजवळ 5 market दाखवलेत तुम्हाला. ते आधी सगळे ब्लॉग अपलोड केलेले आहेत. तर काल दुपारी मी ॲक्च्युली market ला आली, रात्री घरी आली इकडे मामाकडे आणि सकाळी पुन्हा इकडे गेली भाऊच्या धक्क्यावर मच्छी market ला आणि आता परत डोंगरीचा बाजार, नंतर नळ बाजार, असा सगळा माझा प्रवास चालू आहे. थकले तर खूप, पण काय करणार, आलोय तर एवढे तर काम आहे आपलं, तर करावं लागेलच. तर आता मी निघते डोंगरीच्या बाजारामध्ये आणि तुम्हाला इकडचा डोंगरीचा बाजार दाखवते. तर चला मंडळी. तर इथे मी आता market मध्ये पोहोचले. सुरुवात झाली market ला. इथे ॲक्च्युली market आतमध्ये आहे, पण आता संडे त्याच्यामुळे रस्त्यावरून बरेच स्टॉलवाले लागलेले असतात. तर दाखवते आता काय काय सगळं आहे. भाजी market आहे, मच्छी market आहे आणि स्टेशनरी market वगैरे हे सगळ्या गोष्टी इथे मिळतात. दाखवते तुम्हाला काय काय आतमध्ये इथे. समोर ते फ्रूटवाले आहेत, फ्रूटवाले असतील, भाजीवाले वगैरे सगळे असतील.
संडेला जास्तच असतो ना? संडेला जरा जास्त असतो नेहमीपेक्षा. ॲक्च्युली रेग्युलरच असतो market हा. संडे थोडे. ताडगोळे बघ कसे ताडगोळे?
100 का 6, 100 के 8.
100 का 6, 100 के 8. मस्त आहेत ताडगोळे. इकडे सगळे पापडवाले वगैरे बसलेत, तोरणवाले आहेत. बऱ्याच वर्षांनी ॲक्च्युली आले market मध्ये. पहिले भरपूर वेळा यायची मी, ज्यावेळी इथे राहायची ना त्यावेळी खूप वेळा market ला यायची. इकडे सगळा भाजी market आहे, ते सगळं कांदा, लसूण, टोमॅटो, भाज्या वगैरे भेटतात बघा इथे. बघा नाश्त्याची पण सोय आहे इथे, इडली वगैरे, मेंदू वडे सगळं मिळतं. इथे पण फ्रूटवाले आहेत, छोटे छोटे कपडे असतात मुलांचे ते आहेत, भाजीवाले आहेत. आणि इकडे market आहे बघू शकता पूर्ण. तुला काय घ्यायचंय?
मी तिकडनं बाहेरून घेईन.
तिकडनं घ्यायचंय. इकडे आतला पण market आहे ना. इथे गाड्या कशा लावल्यात? इथे कप वगैरे आहेत, भांडी बिंडी काय असतील ते सगळ्या वस्तू मिळतात. भांडे बिंडी, भांडी गुंडी मस्त आहे ना. कालते 60 रुपयाला एवढा मोठा कालता मस्त आहे. झारा पण हे बी 60 रुपये का? वजन आहे, भारी आहे. सगळं 60 रुपयाला. इकडे पण कप वगैरे आहेत, कपडे आहेत, लहान पोरांचे कपडे जास्त आहेत. अभि इकडे मेकअपचं सामान मिळतं सगळं. थांब जरा. हा इथे सगळं मेकअपचं सगळं चांगलं चांगलं प्रॉडक्ट मिळतात. इथून मी बऱ्याच वेळा सामान घ्यायचे मेकअपचा.
और है
तर बघूया आता आपण.
और ये
हे कितना? 40 का? 30-30 रुपयाला आहे. मस्त आहे. 80 रुपये किंमत आहे, 30 रुपयाला आहे.
10 रुपया.
एक्सपायरी डेट पण 2026. हां, सब डेट में आहे. हा 100चा आहे, तो 50ला आहे. क्लोज नको, लिप बाम पाहिजे मला. हे बे 30-30 रुपयाला आहे हो. 75 रुपयाचं हे डिटॅन मास्क आहे ते. फाउंडेशन हे बे, हे ब्रँडवाले ते.
ऑनलाइन सर्च करो, देखो कितने का साढ़े
कॉम्पॅक्ट देतो ना, कॉम्पॅक्ट. काल ॲक्च्युली मेकअपचे बरंच सामान घेतला मी. आता इथे असून पण काही थोडं स्वस्त आहे, पण तरी पण ये देतो सब. और एक कॉम्पॅक्ट पावडर दिखाओ.
ये निकलता पैक है क्या? निकलता नहीं है.
सगळं ब्रँडवालं असतं ते सगळं सामान.
तर मेकअपचा बराच प्रॉडक्ट घेतला आहे आम्ही. काय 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 मामीनी पण घेतला आणि मी पण घेतला. इथे ॲक्च्युली चांगला मिळतं, चांगला ब्रँडवाला असतो म्हणून, हां म्हणून घेते मी, नाही तर असं कुठून पण ॲक्च्युली घेत नाही मेकअपचं प्रोडक्ट. बरंच काय काय सामान घेतलं आहे, थोडं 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 दाखवीन नंतर, काय मिनी ब्लॉगमध्ये दाखवीन की काय काय सामान घेतलं आहे ते. मामीने पण बरंच काय काय घेतलं आहे <laughs> सामान. तर आता दाखवते अजून काय काय market मध्ये. इकडे सगळं अजून भाजी market च चालू आहे अजून नुसता. आणि इथे कपडे वगैरे पण मिळतात मस्त मस्त. स्टेशनरी आहे. हा मेन market आहे, इथे सगळं होलसेल सगळं सामान असतं, इथे सगळं स्टेशनरी आहे आणि सगळं स्वस्त असतं इथे. हे बघ इयरिंग्स वगैरे, हे खूप मोठं market आहे इथे. बाकी सब 30 रुपये में मस्त आहे, 30-30 रुपयाला कानातले.
हाँ, 30 रुपये, 30 रुपये,
हे बघ 30-30 रुपयाला आहेत कानातले. आणि हे मोठे आहेत जे बाहेर 150-200 असतात कानातले, तर ते 100-100ला आहेत इथे. 30-30 रुपयाला आहेत कानातले डायमंडचे, पिंक चांगले फिक्स आहेत, मस्त आहेत, एडी डायमंडमध्ये आहेत.
30 रुपये, 30 रुपये.
असे घ्यायला गेलो तर 70-80 रुपयाला एक जोड मिळतो हा, किंवा 50ला असतो, पण हा एडी डायमंडचा महाग असतो, ते 30-30 रुपयाला मिळते.
हाँ, इधर है 60 रुपया, 150 वाला, 200.
ये कैसी बॉटल? 350. ये भी बॉटल है क्या? ये कैसी है? 350. अरे पाणी तरी कुठे पियायचं ह्याच्यात ना? काय खोलाचं वेळेस आहे की नाही? हा इकडून नाही खोलायचं. अच्छा <laughs> हे बॉटल बघ, शेकर आहे.
एक बॉर्डर 50 रुपया, 50.
700 रुपयाची बॉटल 50 रुपये. 550, 350, 350 रुपयाला आहे. एडी डायमंडचा नेकलेस आहे हा. कम होगा ना? सगळं एडी डायमंडमध्ये आहे, मस्त आहे, चांगल्या क्वालिटीचे आहेत ते सगळं. बघा इथे काय आहे, पाय पुसण आहे ते या सगळं कट पीस वगैरे मिळतात पाय तसे चांगल्या कपड्यांमध्ये असतात. कपडे खूप चांगले असतात इथे कट पीसमध्ये. हां काय पण शिवू शकतो कपड्यांमध्ये, असे कपडे असतात. कैसे मीटर आहे? 60 रुपये मीटर. मस्त कपडा आहे, 60 रुपये मीटर. फ्रॉक वगैरे शिवायला छान आहेत. और ये वाला ग्रीन का 30 रुपये का तुकडा. भारी आहे, कॉटनचं आहे. हे चिकनचं आहे. चिकनचे कसे कपडे?
कैसे कुर्ती वाला?
350 रुपये की कुर्ती है भाई.
350, 350 कुछ छान आहे. कितने में आएगी अंकल?
350 रुपये की भैया, वो एक ही भाव है भैया.
लास्ट वही 350 आहेत कुर्ते. मस्त कुर्ते आहेत, भारी आहेत एकदम, ब्रँडेड आहेत. गर्दी एवढी आहे ना, चालायला जागा नाहीये. कपडे ऍक्च्युली भरपूर मिळतात इथे. ते कपडे
हाँ, बाकी मुबेर अंकल ये लो. सॉरी मत उठा.
ड्रेस आहेत सगळे चांगले चांगले ड्रेस.
तीन तीन अलग कैसे दिए?
आणि इकडे कपडा आहे. बायकांची गर्दी बघ.
ये इसका क्या हरा वाला
नाही, पोरगी घाले ना छोटीवाली,
घालते टी शर्ट ना.
हा ती घालते टी शर्ट.
कंपनी का माल बेचते, चालू वाला नहीं बेचते.
कंपनीचा माल आहे.
कलर है देखो, गिरी
200-200 रुपये टी शर्ट आहेत, ब्रँडवाले टी शर्ट आहेत, मस्त टी शर्ट आहेत, कंपनीचे आहेत.
कंपनी का माल है, कंपनी का रेट है, कंपनी का सेल है.
कंपनी का सेल आहे. कसे ड्रायफ्रुट्स आहे? 200 रुपये. इकडे साडीचे कपडे आहेत, साड्या मीटरमध्ये.
4-5 कलर का पैंट नहीं आती इसमें, खाली कुर्ता आता है.
नहीं, तीन ही कलर लाऊंगा भाई, तीन ही लाऊंगा.
बापरे, मस्त ड्रेस आहेत.
व्हाइट आएगा और जो कलर रहेगा.
तो ये कितने की है?
150, 150, एक भाव 150, 250 वाला 150, 250 रुपया मीटर है, दूसरा भाव है ही नहीं है ना.
150 रुपये मीटर. मस्त कपडा आहे. वर्कवाले पण आहे का? वर्कवाला भी 150 का है? इम्पोर्टेड है तो मालूम है.
नहीं भाव नहीं जाएगा.
ये वर्क वाला कैसा है?
ये वाला 100 रुपया, 100 रुपया मीटर ले जाओ मैडम, पूरा फुल लंबा. ये देखो, देख के देखो,
100 रुपये मीटर. बापरे,
100 रुपया मीटर, 60 का पन्ना, बोलो 60 का पन्ना है, 250 रुपया मीटर वाला 100 रुपया मीटर, 100 रुपया मीटर.
60 का पन्ना है. भारी है, मस्त है. वर्क केलेला है, डायरेक्ट वर्क.
मटेरियल है, कुछ भी बनाओ, जो दिल करे वही बनाओ. बहुत प्यारी चीज है मैडम, बहुत अच्छी अच्छी चीज है.
बहुत अच्छा है. ये बिना सेल का है. अच्छा, ये सेल वाला है.
कोई दवा
बॉटल धोने का है ना ये? बॉटल धोने का है ना? हाँ, सिलिकॉनचं आहे. 200 रुपये सगळे, कोई भी 200. 200 रुपये. छान आहेत. आतमध्ये कपडा बघ कसं आहे, चांगलं आहे. लेस वगैरे आहे तिथे, भरपूर सगळं सामान असतो इथे ॲक्च्युली, लेसचा, वर्कचा. हे कसं स्टोरेज बॉक्स?
100 रुपया सब 120 का है, 100 में आएगा.
100 रुपया. 120चा आहे, 100ला येणार. साडीचा बॉक्स आहे. वुलन टोप्या तिथे, वुलनचे स्वेटर्स वगैरे आहेत. 30-30 रुपयाला कोलगेट, ब्रश, साबण. अरे वा, इथं भांडी आहेत. कैसे डिश? 100. तिकडचे 150. इकडे पण मेकअपचं सामान आहे, पॅन्टी आहे तिथे. कपडा भरपूर मिळतो इथे, कपडे तुकडे वगैरे खूप मिळतात. इथे बॅग आहेत, शूज आहेत स्कूलच्या मुलांच्या.
कृपाला स्कूल शूज घेतले तिथे. असे घ्यायला गेलो तर 250-300ला मिळतात, इथे 100 100ला आहेत, ते पण ब्रँडवाले आहेत. आणि एक आज्ञाला पण घेतले, आज्ञाला असे नॉर्मल शूज घेतले. 100 रुपये में भैया, 100 100 रुपये शूज आहेत. हे पण छान होते, पण हे साईज छोटी साईज आहे, तिला होणार नाही. इसमें बड़ा है क्या भैया?
नहीं है तो क्या बनाएंगे यहाँ कारखाना खोलेंगे.
ये 30 पीस आहेत 60 रुपयामध्ये. टिफिन आहेत मस्त मस्त. स्टील का है क्या अंदर में?
150 नहीं, स्टील नहीं, स्टील ही आएगा अंदर स्टील.
और ये क्या है? ये कितने का डब्बा?
मसाला का है,
मसाला डब्बा कैसा है? 300.
कलर भी है.
तिकडे पण बघू शकता भरपूर कपड्याचं market आहे आणि ज्वेलरीज वगैरे खूप साऱ्या असतात इथे. कैसे नेकलेस? 30-30 रुपयाला सगळे नेकलेस आहेत, छोटे छोटे नेकलेस आहेत. आणि बँगल्स हे सगळं 30 रुपयाला, मोठे नेकलेस पण सगळे 30 रुपयाला. तिकडे सँडल वगैरे आहेत, टेडी आहेत मुलांचे. भरपूर मोठं market आहे, एवढं काही फिरत नाही मी, जायचं आहे पुढे मला दुसऱ्या market ला. ते बघा मस्त अशा काचेच्या ग्लास वगैरे वस्तू आहेत सगळे काचेच्या. मामी हरवली आमची, कुठे गेली भेटत नाही. <laughs> दोघींची चुकामुक झाली, ती कुठे गेली दिसतच नाही मला. बराच वेळ झाला शोधते मी. लेस कैसे आहे? 40 रुपये मीटर. मस्त आहे लेस, छान आहेत, मोती वगैरे आहेत त्याच्यावर. हे बघा असे लेस आहेत 40 रुपये मीटर. आणि अजून पण बऱ्याच डिझाईनमध्ये आहेत लेस. इथे पण सगळे ब्रँडेड शूज आहेत, मस्त मस्त आहेत. आता काय काय घ्यायचं, एवढं सगळं सामान नेता येणार आलं पाहिजे. एवढं 400 रुपयाचे शूज 250 रुपये, 250 रुपयाला आहेत. कैसे आहे चप्पल? 250 रुपये. कढई आहे इंडोची. लेडीमध्ये ज्वेलरीज आहेत सगळ्या. इथे मुलींच्या जीन्स आहेत, सगळ्या ब्रँडेड जीन्स आहेत या, चांगल्या कंपनीच्या असतात आणि स्वस्त असतात. 150 रुपयाला ब्रँडेड जीन्स आहेत इथे, बघू शकता. सगळं बाऊल वगैरे आहे. भांडी तर भरपूर असतात इथे, वेगवेगळ्या प्रकारची भांडी कुंडी आहेत, मेकअपचं सामान, कपडे <laughs> सगळं मिळेल तुम्हाला इथे. हे बघा, बघा भरपूर मोठा market आहे तो. बघा त्या ह्या दुसऱ्या पार्टमध्ये आले. इकडे पण कुर्तीज आहेत, सॉक्स आहेत, सगळे चांगले चांगले सॉक्स आहेत, जीन्स आहेत, ब्रँडवाले आहेत, मुलांचे आहेत, 400 रुपये आहेत ते तरी. कंपनीचे आहेत बॅगा, काय मॉन्ट ब्लँकच्या 800 रुपये बोलते, बापरे जास्तच वाटतात. 200-200 रुपये टी शर्ट्स आहेत, कंपनीचे आहेत, जेंट्स टी शर्ट्स आहेत.
50 से 50 से 50 से 50 से
क्या है लेंगा है 50 रुपये का?
50 50 में निकालो.
ये कितना? 150 रुपयाला कुर्ती. छोटी साईज आहे क्या?
50 है, 100 में दो.
150 150ला वर्कवाल्या कुर्तीज आहेत, मस्त आहेत. याच्याकडे लेंगे आहेत 50 रुपये आणि 150 रुपयाला कुर्ती आहेत. <laughs> भारी आहेत. अरे मामी कहाँ गई? सगळ्या ज्वेलरीज आहेत काहीतरी.
आता आता आता. भैया ये बताना
250 रुपये मीटर आहे.
क्या रेट है?
वर्क वाला है कपड़ा. ये कैसे मीटर है?
क्या रेट है ये?
250 रुपये, 250 रुपये मीटर.
कलर है?
ये कैसी साड़ी? स्टील है. कितने का? 1000 का?
1000 रुपये का इससे बड़ा लोगे 1200 रुपये.
और ये बड़ा बर्तन हुआ?
2500 का आएगा, 5 लीटर है ये, 15 लीटर 2500 में.
15 लीटर. ओके. लेदर का है ना? कितने का है? 450 का. कंपनीची पर्स आहे किसची, किस कंपनीची. 1500 रुपयाची पर्स मला भेटलेली आहे 400 रुपयाला. मस्त आहे पर्स, ब्रँडेड आहे. दाखवते तुम्हाला आतमध्ये चेन वगैरे खोलून. आतमध्ये खण पण भरपूर आहेत आणि कपडा वगैरे छान आहे एकदम ब्रँडेड. ब्रँड market फिरले मी, भरपूर market फिरलो आणि अजून पण भरपूर market, अजून पण पुढेही भरपूर market होता, म्हणजे बरेच स्टॉल लागलेले होते. ॲक्च्युली market थोडं कंजेस्टेड आहे, त्याच्यामुळे जास्त फिरायला मिळत नाही. त्यात पब्लिक एवढ्या गर्दी आहे, एवढी असते. आणि या संडेच्या market ला खूप ब्रँडेड ब्रँडेड वस्तू असतात, ज्या एकदम स्वस्तात, खूप म्हणजे खूप स्वस्त्यामध्ये असतात. मीच बघा एवढी शॉपिंग केली, जवळजवळ पिशवी भरून शॉपिंग केले. नाही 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 करून खूप भारी शॉपिंग झाली माझी. आणि अजून फिरत गेलो तर आणखीन काय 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 घेत बसेन, त्याच्यामुळे आता बस करते मी. आणि आता हा ब्लॉग पण इथे मी एंड करते. आता इथून मी जाणार आहे गोलदेवला, नळबाजार जाणार आहे अगरबत्तीच्या market मध्ये. अगरबत्ती घ्यायच्यात, माझ्या घरच्या अगरबत्त्या संपल्या तर तिकडे चालले अगरबत्त्या घ्यायला. मामीची पण शॉपिंग झाली, मामीपेक्षा जास्त माझी शॉपिंग झाली. आणि आता मामी निघाली घरी आणि बाय बाय. मामी आता निघाले घरी जायला आणि मी आता जाते इकडे नळबाजार झाले. आता स्टेशनवरून ॲक्च्युली तिकडे टॅक्सी असतात, तर तिथून टॅक्स्या पकडते आणि त्याच्यानंतर मी निघते नळ बाजारामध्ये. तर चला मंडळी, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढ्या नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.